राज्य विधिमंडळाचं अधिवेशन काही दिवसामध्ये सुरू होत आहे. लोकसभा निवडणुकी संपली आहे, निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत. सरकारमध्ये असलेली महायुती पराभूत झाली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला बहुमत मिळालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या अकरा जागा त्याही आता भरायच्या आहेत आणि मोठी राजकीय उलथापालथ राज्यभरामध्ये सुरू आहे. कधी कुठल्या क्षणाला काय घडेल हे सांगता येत नाही. अशातच एक मोठी बातमी रिंगणपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की एका नेत्याने एका पक्षाच्या तीस आमदारांना काल दिवसभरामध्ये फोन केलेले आहेत आणि ते फोन का केले, कोणी केले, कुठून केले, कोणासाठी केले, कशासाठी केले, या सगळ्या विषयाची सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, काय की महायुती आणि महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीची तयारी करते. आता महाविकास आघाडीला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करायची आहे, तर महायुतीला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता कायम राखायची असेल. त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदारपणे प्रयत्न दोन्ही बाजूचे सुरू झालेले आहेत. हे प्रयत्न सुरू असतानाच आता काही अस्वस्थ मंडळी आहेत, ती खास करून महायुतीमध्ये अस्वस्थ मंडळींची संख्या आता खूप मोठी वाढलेली आहे. महायुतीकडं eknathshinde, अजित पवार, भारतीय जनता पार्टी यांची आणि बाकी अपक्ष वगैरे सगळे मिळून जवळपास दोनशे आमदार आज त्यांच्याकडं आहेत. परंतु या दोनशे आमदारापैकी अजित पवारांचे पंचवीस आमदार हे अत्यंत अस्वस्थ आहेत. त्यांना असं वाटतं की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव अटळ आहे आणि आपलं राजकारण इथंच संपण्याची शक्यता आहे, अशी भीती अजित पवार गटातल्या त्या पंचवीस आमदारांना आहे. आपल्याला माहित असेल की अजित पवार गटामध्ये एक्केचाळीस आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांकडून फुटून फुटून ते अजित पवारांच्या नेतृत्वाखाली आता काम करतात. पैकी पंचवीस आमदारांना असं वाटतं की आपल्या राजकीय भविष्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आता पूर्ण विराम मिळणार आहे. त्यामुळे तिथं खूप मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. तर एकनाथ शिंदेचे वीस आमदार खूप अस्वस्थ आहेत. त्यांच्याकडे चाळीस आमदारांचा जो गट आहे त्या गटापैकी अर्ध्या आमदारांना असं वाटतं की उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण काही विजय होण्याची शक्यता आता दिसत नाही. सर्वेचे रिपोर्ट असतील किंवा त्यांच्याकडे आलेली वेगवेगळी माहिती असेल त्यावरून त्यांनी असा आपल्या मनाशी खुणगाट पक्की बांधलेली आहे की आपला पराभव आता अटळ आहे. तर इकडे भारतीय जनता पार्टीमध्ये जवळपास पंचावन्न आमदार एकशे पाच पैकी असे आहेत की ज्या आमदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये सर्वे केलाय किंवा अनेक सर्वे आलेत आणि त्यांच्याही लक्षात भारतीय जनता पार्टीच्या असं आलेलं आहे की आपलं पुन्हा निवडून येणं हे आता अशक्य आहे किंवा आपली सीट ही धोक्यात आहे, त्यामुळे तेही अस्वस्थ आहेत. महायुती हा सध्या अस्वस्थपणाचा कळस आता सध्या महायुतीमध्ये सध्या सुरू आहे आणि अशा पार्श्वभूमीवर राज्य विधानसभेचं अधिवेशन होऊ घातलंय. अकरा जागा ज्या विधान परिषदेच्या आहेत त्याचीही निवडणूक आहे. काही पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातली निवडणूक सुद्धा आहे. संख्याबळाच्या जीवावर महा मरा महा महाराष्ट्रातल्या अकरा जागेची जी विधान परिषदेची निवडणूक आहे ती भारतीय जनता पार्टी, shivsena आणि अजित पवारांची युती हे जिंकेल, त्यामध्ये काही फार मोठा वाद असण्याचं कारण नाही किंवा दुमत असण्याचं कारण नाही. त्यांचं संख्याबळ निश्चितपणानं आज आहे, त्या संख्याबळावर विधान परिषदेमध्ये अधिक जागा ते पदरात पाडून घेऊ शकतात. परंतु दुसरा जो प्रकार समोर आलेला आहे तो प्रकार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचा. अजित पवार गटाला महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये खूप मोठा दारुण पराभव पत्करावा लागला. पाचपैकी केवळ एका जागेवर त्यांना यश आलं. ते यश केवळ वीस टक्के एवढं यश त्यांच्या पदरामध्ये महाराष्ट्रामध्ये पडलेलं आहे. आणि अजित पवार गटाचे एक्केचाळीस पैकी पंचवीस आमदार खूप अस्वस्थ आहेत. या नेमक्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामधल्या पुण्यामधल्या शरद पवार साहेबांच्या एका खास उद्योजक मित्राने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची यादी समोर ठेवून त्या यादीपैकी मंत्रिमंडळातले नऊ बाजूला काढून आणि खास बाकी काही मंडळी बाजूला काढून तीस लोकांना जवळपास काल फोन केलेत आणि फोनवर त्यांना सांगितलंय या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या आमदारांना, अजित पवार गटांच्या, किंवा तुमची आमदारकी धोक्यात आलेली आहे, त्याचा सर्वे आता पुढे आलेला आहे. हे सर्वेचे अहवाल सुद्धा आम्ही आपल्याला आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवलेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर तुम्हाला जर तुमचं राजकारण अबाधित ठेवायचं असेल, तुमची आमदारकी कायम ठेवायची असेल, भविष्यामध्ये आपल्याला आपापल्या ज्या ज्या भागातून तुम्ही आलात त्या भागामध्ये तुम्हाला त्या भागाचं नेतृत्व करायचं असेल तर आता अजित पवार हा विषय आता तुम्ही बंद करा किंवा तो सोडून द्या आणि शरद पवार यांच्याकडे तुम्ही सुखरूपपणे परत या. शरद पवार यांच्याकडे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्या मतदारसंघामधून उमेदवारी देण्याची जबाबदारी मी घेतो, अशा प्रकारचे फोन काल पुण्यामधून या तीस आमदारांना गेलेले आहेत. या तीस पैकी एका खास आमदाराने, जे की माझे मित्र आहेत, त्यांचं नाव इथं मी सांगणार नाही, त्यांच्या माध्यमातून मला समजलेली ही बातमी आहे की आता जोरदारपणे अजित पवार गटाचे खूप मोठ्या संख्येत आमदार शरद पवारांच्याकडं <clears throat> जाण्याच्या तयारीला लागलेले आहेत आणि तशा पद्धतीचा फोनही त्यांना आलाय. आतापर्यंत काय झालं होतं की आमदार फुटणार आमदार फुटणार अशा पद्धतीची चर्चा होती, परंतु फुटल्यानंतर आपल्याला प्रवेश मिळणार का, प्रवेश मिळणार असेल तर पुन्हा उमेदवारी आपल्याला मिळणार आहे का, किंवा शरद पवार साहेब या सर्व आमदारांना आपल्या पक्षामध्ये गटामध्ये पुन्हा स्वच्छपणाने घेणार आहेत का, त्यांच्यावर कसला राग लोभ द्वेष तर ठेवणार नाहीत ना, पुन्हा राजकारणाच्या प्रवाहामध्ये त्यांना मुक्त हस्तानं वावरण्याची संधी दिली जाणार आहे का, असे प्रश्न आमदारांच्या मनामध्ये, या राष्ट्रवादीच्या आमदारांच्या मनामध्ये होते. आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांना कालच्या एका फोननं मिळालेलं आहे. या शरद पवार साहेबांचा मित्र असलेल्या उद्योजकाने हे फोन काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या आमदारांना केलेले आहेत. सांगितलं असं जातं की त्या अगोदर नरहरी झिरवळ जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत ते, दिलीप वळसे पाटील आणि chaganbhujbal जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे मंत्री आहेत, नेते आहेत, हे तिघं वळसे पाटलांच्या मतदारसंघात किंवा पुणे जिल्ह्यामध्ये जेव्हा ते वळसे पाटील आजारी आहेत असं कळल्यानंतर ही दोन मंडळी झिरवळ आणि chaganbhujbal ही दोन मंडळी जेव्हा त्यांना भेटायला गेली होती किंवा त्यांची विचारपूस करत होती तेव्हाच हा विषय मांडला गेलाय. आणि नरहरी झिरवळांनी एक विधान केल्याचंही ऐकवात आहे की धोतर आतरू पदर पसरू, चूक भूल माफी मागू, परंतु आपण पुन्हा स्वगृही जाऊ, अशा प्रकारचा विचार नरहरी झिरवळ यांनी मांडल्याचं सुद्धा ऐकवात होतं गेल्या एक महिन्यात दोन महिन्यापूर्वी. आणि त्याला छगन भुजबळांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये टिकाऊ राजकारण करायचं असेल, कायमस्वरूपी व्यवस्थितपणे पुढे जायचं असेल किंवा राज्याला चांगले दिवस दाखवायचे असतील तर आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये राहून हे काही आपलं त्यांच्यासोबत राहून आपलं काही हे उद्दिष्ट साध्य होणार नाही. आज ना उद्या आपल्याला तो मार्ग स्वीकारावाच लागणार आहे, परत जावंच लागणार आहे, असा दुजोरा त्यांनी छगन भुजबळांनी नरहरी झिरवळ यांच्या मताला दिल्याचं ऐकवात आहे. तर दिलीप वळसे पाटील जे की लोकसभा निवडणुकीमध्ये आजारी असल्याचं त्यांचं जे कारण पुढे आलं होतं ते काय कारण फारसं खरं नाही असं सांगितलं जातं. दिलीप वळसे पाटलांनी शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांना मनातून मदत केलेली आहे, त्याला कसल्याही पद्धतीचा विरोध केला नाही.
शिवाजीराव आढळरावपेक्षा अमोल कोल्हे हेच आपले जवळचे मित्र आहेत या भावनेतून त्यांनी मदत केल्याचं तेही आता समोर आलेलं आहे. आणि हे तीन ज्येष्ठ नेते म्हणजे दिलीप वळसे पाटील, chaganbhujbal आणि नरहरी झिरवळ या तिघांचं मत आता पक्का बनलं आहे. आणि या मताला पुण्यातून गेलेल्या उद्योजकाचा जो फोन आहे त्या फोननं या लोकांना अधिक धीर दिलाय किंवा आधार दिलेला आहे की काळजी करू नका, तुमच्यावर मोठ्या साहेबांचा राग नाही कसल्याही पद्धतीचा, की तुम्ही केलेली ही चूक नाही किंवा तुमचा दोष नाही, हे साहेबाला पक्क माहिती आहे. आणि आपण जर सगळे मिळून पुन्हा आपल्या घरट्याकडे येणार असाल तर आपलं सगळ्यांचं स्वागत होईल. केवळ स्वागतच होणार नाही तर भविष्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा तुमच्या राजकीय जीवनासाठी सुद्धा पुन्हा तुम्हाला उमेदवारी मिळणं किंवा तुम्हाला ठिकठिकाणी संधी देणं हे अगदी पूर्वीप्रमाणे जुन्या पद्धतीमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला मदत केली जात होती तशा पद्धतीची मदत पुढच्याही काळामध्ये कायम आणि सुरळीतपणे सुरू राहील असा आधार त्यांना कालच्या त्या पुण्यातल्या एका उद्योजकाच्या फोनने मिळालेला आहे. हे उद्योजक कोण हे मला माहिती आहे, परंतु त्यांचं नाव सांगणं हे योग्य होणार नाही म्हणून मी ते टाळतो आहे. ज्यांनी मला फोन केला ते माझे मित्र आहेत, राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे आमदार आहेत, त्यांनाही फोन आलेला होता, त्यामुळे त्यांचं नाव सांगणं सुद्धा इथे उचित आणि इष्ट होत नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की sharadpawar साहेबांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रमुख नेते आहेत sharadpawar, त्यांनी आपल्या पक्षाचा किंवा आपल्या गटाचा जो दरवाजा आहे तो अजित पवार गटातल्या आमदारांसाठी उघडलेला आहे. ही महत्वाची बातमी आहे. आता तीस पैकी किती लोक परत फिरतील, किती लोकांचं मत आता बनलंय, आता मंत्रिमंडळाचा विस्तारही दोन चार दिवसामध्ये होऊ घातलाय किंवा पंधरा दिवसामध्ये होईल, त्यामध्ये काही लोक मंत्रिपदासाठी आस लावून बसलेले आहेत किंवा फिल्डिंग लावून बसलेले आहेत. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर आणि उद्याच्या अधिवेशनाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एक मोठा पुन्हा राजकीय खळबळ होऊ शकते आणि अजित पवार गटाचे काही आमदार, आता पूर्वी संख्या होती की दहा बारा ही संख्या पूर्वी सांगितली जात होती, परंतु ही संख्या वीसच्या आसपास सुद्धा पोहोचण्याची शक्यता आहे असं तो माझा मित्र आमदार मला अत्यंत जबाबदारीनं म्हणालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा पदर जुळू शकत नाही अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. कुठल्याही किमतीमध्ये ना त्यांच्यासोबत बसायला समाधान मिळतं, ना उठायला समाधान मिळतं, ना काम करायला समाधान मिळतं, काहीतरी चुकल्यासारखं आम्हा सगळ्यांनाच होतंय अशा अशाच शब्दप्रयोग त्यांनी केलेला आहे. या सगळ्या गोष्टीवरून आणि या सगळ्या चर्चेवरून दोन बातम्या महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
की भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाणं हे अजित पवारांना खूप महागात पडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा काय फायदा तोटा व्हायचा असेल तो होईल, ते त्याला विचारही करत नाहीत आणि गुमानत सुद्धा नाहीत, काय घडलं तर नाही घडलं तर. अजित पवार गेले तरी भारतीय जनता पार्टीमध्ये आता काही फार त्याचं दुःख करून घेणार नाही ते, म्हणजे की त्याचे नेते आहेत devendrafadnavis किंवा ही सगळी मंडळी किंवा eknathshinde सुद्धा, की अजित पवार आपल्याला सोडून गेले तरी सुद्धा या दोघांना त्याचं फारसं दुःख वाटण्याचं कारण नाही. अशी परिस्थिती आता राज्यात निर्माण झाली आणि अजित पवार हे जातील किंवा जावेतच अशा पद्धतीची तयारी ही मंडळी सुद्धा, महायुतीची मंडळी सुद्धा करते आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या शरद पवार साहेबांचा जीवस्य मित्र असलेल्या त्या उद्योजकानं केलेले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना केलेले तीस फोन किती परिणामकारक ठरलेले आहेत आणि तीस पैकी किती मंडळी राष्ट्रवादी congress sharadpawar गटामध्ये परतणार आहे हे भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळणारच आहे. परंतु जी खास बातमी ज्याला देणं म्हणतात ती बातमी कळल्यानंतर झाकून ठेवणे, चोरून ठेवणे हे इष्ट होणार नाही, ते तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे. यासाठी या सगळ्या आजच्या भागाचा आपण प्रपंच केलेला आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.